नमस्कार मित्र हो, कसे आहात? स्वागत आहे आपलं Making Memories आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझी भारत टू अमेरिका ही जर्नी शेअर केली आणि आज मी तुम्हाला मला पहिल्या नजरेत अमेरिका कशी वाटली हे शेअर करणार आहे. तर सध्या मी आहे अमेरिकेतील फ्लोरिडा राज्यातील नेपल्स या शहरामध्ये. खूप सुंदर शहर आहे हे. इथे असणारे समुद्रकिनारे, गोल्फ कोर्सेस यामुळे हे शहर जगप्रसिद्ध आहे. खूप टुरिस्ट इथे येत असतात. हे एक टुरिस्ट डेस्टिनेशन आहे आणि खूप सुंदर शहर आहे. इथले रस्ते खूप सुंदर आहेत. हार्डली कुठेतरी ट्रॅफिक पाहायला मिळतं आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळून लोक इथे ड्रायव्हिंग करतात. ती गोष्ट मला सगळ्यात जास्त आवडली. तर त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. पक्ष्यांचा किलबिलाट, धुकं अशी काहीतरी इथली रम्य सकाळ असते. दुपारी मात्र प्रचंड ऊन आणि रात्री थंडी असं इथलं वेदर आहे. इथले क्लायमेट खूप चेंज होत असतं. इथले लोक एकमेकांना खूप छानरित्या ग्रीट करतात. आम्हाला तर खूप चांगले एक्सपिरियन्स आले. जसं की आम्ही इथे न्यू इयरला आलो होतो, तर नवीन वर्षाचं सगळीकडे सेलिब्रेशन चालू होतं, तर आम्हालाही खूप लोकांनी विश केलं. त्यानंतर डेली आम्ही वॉकला जातो तेव्हासुद्धा खूप लोक आमच्याशी बोलतात, तर खूप छान वाटतं. जसं आपल्याला अमेरिकेबद्दल कुतूहल आहे, तसंच या लोकांना देखील आपल्याबद्दल उत्सुकता आहे. जसं की आम्हाला काही लोक भेटले, ते त्यांनी आम्हाला भारताबद्दल खूप गोष्टी सांगितल्या, खूप गोष्टी विचारल्या. तर त्याची एक क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करते, ती पाहून घ्या.
No, he's really a good guy. And they, she told me that they were best friends for a long time.
Yeah, that's the best friends, right?
Best friends. And they never kissed
Oh, yes, yes,
Yeah.
on film, never kissed.
yes, yes.
And uh, I said, well, how does your husband put up with this? How, how, do, how do you guys do this?
<laughs>
He said, oh, my husband is very good friends with, with uh, Shah Rukh Khan. He's very, very, he has no problem with him.
Sorry, right.
He knows it's only acting. I said, well, I hope so, because in America, pal, that's not, you know, no, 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 no. It doesn't go like that. But
इथे ते शाहरुख आणि काजोल यांच्याबद्दल सांगत आहेत. ते त्यांना भेटले होते तेव्हा त्यांच्यामधलं कॉन्व्हर्सेशन त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर त्यांनी इंडियाबद्दल खूप साऱ्या गोष्टी विचारल्या, जसं की ताजमहल कोणी बिल्ड केला, कशासाठी केला वगैरे. त्यानंतर इंडियाचे प्राईम मिनिस्टर यांच्याबद्दलसुद्धा आम्ही खूप गप्पा मारल्या. इथल्या वन स्टोरी बिल्डिंग पाहायला खूप आकर्षक वाटतात. इथे क्वचितच मोठ्या बिल्डिंग पाहता येतात, तर इथे जास्तीत जास्त तीन किंवा चार फ्लोअरचेच अपार्टमेंट आहेत. इथे रस्त्याच्या बाजूला खूप सुंदर असे वॉकिंग ट्रेल्स आहेत, जिथे लोक वॉकिंग, सायकलिंग करतात. आणि एखाद्या मूवीमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे ग्रीनरी आहे, खूप छान वाटतं. इथे ठिकठिकाणी असे गोल्फ कोर्स ग्राउंड पाहायला मिळतात. त्यामुळेच या शहराला capital of golf course असं देखील संबोधलं जातं. इथले लोक शिस्तबद्ध असल्यामुळे ठिकठिकाणी अशी स्वच्छता पाहायला मिळते. आजूबाजूला असणारी झाडी, छोटे छोटे पाण्याचे जलाशय यामुळे इथे प्राण्यांचा मुक्त वावर पाहायला मिळतो. या व्हिडिओमध्ये हे जे प्राणी दिसतात त्याला रॅकून्स म्हणतात. हे इथे खूप आढळतात, आम्हाला तर डेली दिसतात हे.
सो अशा काही अमेरिकेतील इंटरेस्टिंग गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. काही गोष्टी माझ्यासाठी खूप नवीन होत्या, खूप छान होत्या, खूप छान वाटलं मला ह्या गोष्टी. आणि असेच नवनवीन व्हिडिओज मी घेऊन येणार आहे, ज्यामध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर मग भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मनसोक्त फिरा, सुंदर आयुष्य जगा. Bye bye.